नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर गेल्या चार दिवसांपासून तुफान हजेरी लावणाऱ्या पावसाचा जोर आज काहीसा ओसरताना आपल्याला पाहायला भेटतोय. मित्रांनो, आता पुढील काही दिवस बहुतांश ठिकाणी पावसाची विश्रांती असेल असे हवामान खात्याने सांगितले आहे. तर घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून. मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे तर काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देखील जारी जारी करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रात गेल्या चार दिवसांपासून पडलेल्या बेफाम पावसामुळे मुंबई, पुण्यासह मराठवाडा व विदर्भात चांगलीच दाणादाण उडाली. पावसाच्या घटनांमध्ये आतापर्यंत राज्यभरात मृत्यूचा आकडा चोवीसवर पोहोचला आहे. शेकडो जनावरांचा देखील मृत्यू झालाय, तर झाडे पडझड व शेतीचंही अतोनात नुकसान झालेलं आहे. राज्यभरातील धरण क्षेत्रात पडलेल्या पावसामुळे अनेक धरणे फुल्ल झाली आहे. अनेक धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग होतोय, तर नद्या नाले ओसांडून वाहत असून अनेक गावांना पुराचा वेढा देखील पडलाय. आता हजारो नागरिकांचे स्थलांतर देखील झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रादेशिक हवामान केंद्राच्या अंदाजानुसार मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच कोकण भागात कमाल तापमान पुढील चोवीस तास कोणताही बदल राहणार नाही. मात्र त्यानंतर दोन ते चार अंशांनी तापमान वाढेल. आता हवामान विभागाचा अंदाज काय सांगतोय, तर बंगालच्या उपसागरात असणारा कमी दाबाचा पट्टा आता उत्तरेकडे सरकत आहे. तसेच अरबी समुद्रावर असणारे चक्राकार वारेही गुजरातच्या दिशेने वाहत असल्याने पुढील काही दिवस राज्यात पावसाचा जोर कमी होणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार मुंबईसह कोकण व मध्य महाराष्ट्रात आज पाऊस ओसरणार आहे. आज मा आजपासून पुढील तीन दिवस तुरळक ठिकाणी मुसळधार त्यातील मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर तेवीस ऑगस्टपर्यंत मुंबई, कोकण, मध्य महाराष्ट्र भागात वाऱ्याचा वेग हा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास राहणार असून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पंचवीस ऑगस्टनंतर कोकण आणि मध्य महाराष्ट्रासह गुजरातमध्ये पावसाचा जोर हा वाढू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता एकवीस ऑगस्ट रोजी म्हणजेच आज पुणे व सातारा माठखात्यावर ऑरेंज अलर्ट, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर व नाशिक घाटमाथ्यावर पावसाचा येलो अलर्ट, तर उर्वरित ठिकाणी पावसाची शक्यता नसल्याचं सांगण्यात आले. बावीस ऑगस्ट रोजी म्हणजेच उद्या रायगड जि रत्नागिरीसह पुणे व सातारा घाटमाथ्यावर पावसाचा येलो अलर्ट, तर उर्वरित ठिकाणी अलर्ट नाही. त्यानंतर तेवीस ऑगस्ट रोजी रायगड, रत्नागिरी व पुणे घाटमाथ्यावर पावसाचा येलो अलर्ट, विदर्भात यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया व गडचिरोलीलाही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.
त्यानंतर चोवीस ऑगस्ट रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पुणे घाटमाथ्यावर पावसाचा येलो अलर्ट असून अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया व गडचिरोली या जिल्ह्यातही येलो अलर्ट देण्यात आला आहे. आता पंचवीस ऑगस्ट रोजी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड व कोल्हापूर घाटमाथ्यावर पावसाचा येलो अलर्ट, तर पुणे व सातारा घाटमाथ्यावर तुफान पावसाची शक्यता असून तेथे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पुढील पाच दिवस राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर हा कमी होणार आहे. तर कोकणात पुढील चार दिवस पावसाचे इशारे आहेत. पुणे सातारा घाटमाथ्यावरही हाय अलर्ट देण्यात आले असून दोन दिवसांनी विदर्भात पावसाचा जोर वाढवण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी बांधवांविषयी सविस्तर अपडेट, सरकारी योजना, हवामानविषयक अपडेट, संपूर्ण अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.